शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण गन्ना मास्टर ॲग्रो इंडस्ट्रीजच्या प्रक्षेत्रावर तिथं चौदा झिरो बारा या जातीचं बियाण्याची तोडणी चालू केल्या आणि त्याचं बियाणं आपण तिथं भरतोय. ऊस जर तुम्ही बघितला तर हा ऊस तुम्हाला सेम शहाऐंशी झिरो बत्तीस सारखाच दिसेल. म्हणजे शहाऐंशी झिरो बत्तीस सारखा दिसण्यामागं अजून एक कारण आहे की ह्याच्यामध्ये एक पॅरेंट शहाऐंशी झिरो बत्तीसच आहे. शहाऐंशी झिरो बत्तीस आणि शहाऐंशी झिरो अकरा या दोन जातींचा क्रॉस आहे ही जात. आणि ही जात ऊस प्रजनन संस्था कोइंबतूर येथून तयार केलेली आहे. आता त्या जातीची या जातीचं वैशिष्ट्य जर आपण म्हटलं तर ह्याच्यामध्ये जो परिपक्वतेचा काळ जो आहे तो मध्यम परिपक्वतेचा काळ आहे. आणि ही जात जर पाहिली तुम्ही तर आंध्र प्रदेश, गुजरात, केरळ, मध्य केरळ, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, तमिळनाडू, तेलंगणा या जातीसाठी या भागासाठी ह्या जातीची शिफारस करण्यात आलेली आहे. आता शहाऐंशी झिरो बत्तीस सारखेच गुणधर्म तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसतील. आता हा ऊस जवळपास मला वाटतं एक आठ नऊ महिने नऊ महिन्याचा असेल. तर ह्याचं उत्पादन म्हटलं तर सेम शहाऐंशी झिरो बत्तीस सारखं दिसतं. ह्याचे मुख्य वैशिष्ट्य काय आहे? उच्च उत्पादन देणारी जात आहे ही आणि साखरेचा उतारा पण चांगला आहे. बारा महिन्यापासूनच तोडणीस ही जात तयार होते. उच्च आकर्षक, योग्य जाडी, लवकर वाढणारी तसेच शेतात उत्कृष्ट स्टँड असणारी ही जात. म्हणजे बघा ऊस तुम्हाला ह्याचा दिसताना कसा एकदम दिसतोय उभा, पाचट थोडा ऑटोमॅटिक गळून पडते असं वाटतंय. मेन म्हणजे ही जात दुष्काळात सहनशील आहे आणि रेड रॉट या रोगास देखील मध्यम प्रतिबंधक आहे. या जातीस फुटवा देखील चांगला होतोय. तुम्ही बघितला तर आता नामदेवच्या पुढे इथं ऊस आहे बघा. ऊस तुम्हाला ह्याच्यात बघितल्यावर समजेल कसा आहे. फुटवा देखील ह्या जातीला आपल्याला चांगला झालेला दिसतोय. गुळाचा रंग देखील गोल्डन आहे. ऊस लोळण्याचं प्रमाण एकदम अत्यल्प आहे आणि तुरा न येणारी जात म्हणून ही जात शिफारस केलेली आहे. आता ह्या जातीची आपल्याकडे मागच्या वर्षी जवळपास एक हजार रोपं आणलेली होती. त्या हजार रोपातनं तयार झालेला ऊस आज आपण आपल्या या प्रक्षेत्रावर होता तो तोडायला चालू केलाय.
ते आता नामदेवच्या हातात हे ऊस आहे बघा, कसा दिसतोय बघा,
हे भरून आपण ह्याची लागवड दोन एकरावर करणार आहोत.
सॉलिड केन आहे एकदम. हे बघा,
माझ्याकडे ह्या जातीचं काही बियाणं मित्रांनो आणि रिकव्हरी जर म्हणला तर दिसतं ते अठरा डबल झिरो नऊ, तर त्या जातीबद्दल पण एकदा असंच माहिती आपण थोडक्यात घेऊ.
उपलब्ध नाही, पण पुढच्या वर्षी ह्या जातीचं बियाणं उपलब्ध होईल. ह्या वर्षी मुख्य लागवडीच्या प्रक्ष प्रक्षेत्रावर आपण ह्याची लागवड करणार आहोत.